नमस्कार, आज मी घेऊन आले आहे चटपटीत रेसिपी. तर व्हिडिओ स्किप न करता ही रेसिपी बनवण्याची माझी पद्धत नक्की बघा. तर त्यासाठी 200 ग्रॅम चणे घेतलेले आहे, हे स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर कुकरमध्ये घालायचं, त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून मीठ न घालता हे शिजवून घ्यायचे आहेत. झाकण लावायचं आणि गॅस ऑन करायचा. कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. चणे एकदम आपल्याला मऊ शिजवून घ्यायचे आहेत. तर कुकर थंड झाल्यानंतर चणे काढून घेतले. बघा किती असे बोटाखाली दाबले तर लगेच मॅश होतं. आपल्याला याच पद्धतीनं चणे हे हवे होते. तर इथे मी काही मसाले घेतलेले आहेत. तर लाल मिरची पावडर, हळद, चिमूटभर काळं मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा छोले मसाला घेतलेला आहे. तर ह्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत. यामुळे मसाले कढईमध्ये घातल्यानंतर ते करपतही नाही आणि यामुळं मसाले छान असे त्याचा सुगंध रिलीज होतो, मसाले छान फुलतात आणि छान असा कलरही सोडतात. तर तुम्ही छोल्यामध्ये मसाले कसे घालता, तेलामध्ये डायरेक्ट टाकता की याच पद्धतीने मसाले छोल्यामध्ये घालता, तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर कढईमध्ये एक मोठी पळी तेल घेतलं, त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं. जिरं हलकंसं फुललं की त्यामध्ये किसून घेतलेलं अद्रक घातलं, हलकंसं परतून घ्यायचं आणि लगेचच मग त्यामध्ये हे मसाले घालायचे. तर यामुळे मसाले तेलामध्ये जळतही नाही आणि याचा फ्लेवरही खूप असा सुंदर येतो. मिक्स करून घ्यायचं. तर जास्त न परतता हलकंसं परतून घेतलं की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच त्यामध्ये हे चणे घालायचे, मिक्स करून घ्यायचे. तर छान त्यामध्ये मसाले चण्यामध्ये मुरण्यासाठी गॅस आता बंद करायचा आणि त्यावरती झाकण ठेवायचं. 1-2 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून मसाले त्या चण्यामध्ये छान असे मुरतील. तर आता गॅस बंद करून झाकण ठेवूया.
तर एक 2 ते 3 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर बघा काय सुवास सुटलेला आहे, एवढा छान असा वास दरवळत आहे. तर सर्व हे चणे एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि लगेचच त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा, बारीक कट केलेली काकडी, टोमॅटो घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे चणे गरमच आहेत आणि त्यामध्येच हे घातल्यानंतर याचा फ्लेवरही छान येतो. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि या चटपटीत होण्यासाठी यावरती लिंबू पिळून घेऊया. पुन्हा मिक्स करून घ्यायचं. थोडीशी बारीक शेव घालूया वरतून. तर काय सुंदर दिसत आहे. तर बघा चणे इथे मी तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवत आहे. वाव, एकदम मस्त. तर आणखीन चण्यांचा लुक छान दिसण्यासाठी बघा लिंबू, काकडी, टोमॅटो, वरतून कांद्याचे स्लाइड ठेवायचे. बघा किती सुंदर असा चना चाट बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही ही चना चाट याच पद्धतीनं बनवता का? कमेंट करून नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. तसेच चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. आणि ही रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. या पद्धतीने ही अतिशय सुंदर होते, चविष्ट होते. धन्यवाद.